दरगा रोड परिसरामध्ये जे काही पारवा गेट आहे त्याच्या बाजूला हाजे हमीद कॉलनी आहे या कॉलनीमध्ये हे लोक गेल्या कित्येक वर्षापासून ह्या लाईटसाठी त्रस्त आहेत यापूर्वीसुद्धा दहा पंधरा वेळेस कमीत कमी या लोकांनी लाईट दिलेला आहे एकच डी पी आहे त्या ठिकाणी आणि त्या डी पीवरती मोठ्या प्रमाणात दोड आहे आणि ह्यांचं म्हणणं आहे की ते सगळं काही लोकं इलिगल आहेत इलिगल असतील हे नसतील आम्हाला माहीत नाही ना परंतु जे लोक नियमित त्या ठिकाणी बिल भरतात त्या लोकांना वीज त्या ठिकाणी सुरळीतपणे मिळाली पाहिजे हा त्यांचा अधिकार आहे आणि यापूर्वी निवेदन दिले एकतर बॉम्ब त्या हाजी कॉलनीमध्ये अशी आहे की महानगरपालिकेनं कधीही त्या ठिकाणी साधा गाडी गाडीसुद्धा टाकली नाही त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्या चिकुल असतोय नाली नाही रोड नाही त्याच्यामुळं गुडघेत करा त्या परिसरामध्ये चिखल असतंय आणि मग सायंकाळी त्या ठिकाणी जे काही ज्येष्ठ नागरिक असतील किंवा टीव्हीशीरुन जे काही लेकरं घरी जातात त्या लेकरांना एकतर तर मुळे त्या ठिकाणी चिखल तुडवीत जायचं आणि चिखल तुडवीत जात असताना पुन्हा त्या ठिकाणी लाईट नाही आणि काही ठिकाणी जर तुम्ही सगळं येऊन बसताना तिथं तर त्या ठिकाणी पोलचं अंतर जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी ताराला मोठ्या प्रमाणात झोळ पडलेला आहे आणि लेकराच्या सुद्धा हाताला तार लागू सारखे अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे एवढं असून जर हे मान हे जर एम बी जाणीवपूर्वक त्यांच्याकडे महावितरण जे काय कंपनी आहे दुर्लक्ष करते आहे याचा अर्थ असा झाला की जे काय झोपडपट्टीत राहणारे लोक आहेत गरीब हे गरीब माणसाला जीव नाही किंवा त्यांच्या जीवाला कुठल्याही प्रकारची किंमत नाही अशा प्रकारचं जर महावितरण कंपनी समजित असेल तर त्यांना नीट करण्यासाठी वटणीवर आणण्यासाठी आता हे लोक सगळे सज्ज आहेत म्हणून आम्ही त्यांना लास्ट इशारा दिला ह्याच्यानंतर कागद काळे गेले जाणार नाहीत त्याच्यानंतर भेटलं जाणार नाही विनंती केली जाणार नाही जर तुम्ही दहा तारखेपर्यंत वीज पुरवठा सुरळीत नवीन डीपी टाकून जर नाही केला तर मग दहा तारखेला लोक या ठिकाणी उपोषणाला बसतील आणि त्या दिवशी मात्र तुमचा नवीन डीपू हातामध्ये ताब्यात घेतल्याशिवाय इथून वापस जाणार नाहीत ह्या निर्धार या ठिकाणी करण्यासाठी आणि त्यांना आश्वासित करण्यासाठी आज सगळी जी या ठिकाणी मंडळी जमली होती आणि त्यांना येत्या काळात झोपडपट्टी पटील यांचा जे काय संयम आहे हा संयम दहा तारीखला यांचा सुटला जाणार आहे त्याच्या आधी त्यांना ते त्या ठिकाणी काय बंदोबस्त करायचा तर करावा अशी आमची त्यांना विनंती आहे